बेळगाव शहरापासून सुमारे अठरा किलोमीटर अंतरावर पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्ग चारला लागून असलेल्या भुत्रामनहट्टी येथे राणी चन्नम्मा विद्यापीठ आहे. बेळगाव शहरापासून निघाल्यानंतर या राष्ट्रीय महामार्गावरच राणी चन्नम्मा प्राणी संग्रहालय व मुक्तिमठ लागतो. या दोन्ही ठिकाणी बेळगावसह परिसरातून अनेक पर्यटक रोजच भेट देतात. बेळगाव शहर विविधतेने नटलेले आहे. येथे शैक्षणिकही उत्तम आहेत. त्यामुळे शहरासह परदेशातील अनेक विद्यार्थी बेळगावात शिक्षणाला प्राधान्य देतात. तसेच जरा पुढे गेल्यानंतर भुत्रामनहट्टी हे हे निसर्गरम्य ठिकाणी वसलेले गाव लागते. या गावाच्या वेशीतच विद्यापीठ असल्यामुळे या गावावरून विद्यापीठाला ओळखले जाते. महामार्गापासून थोडे अंतर आत गेल्यानंतर राणी चन्नम्मा विद्यापीठ लागते. बेळगावात तीन विद्यापीठे आहेत. यामध्ये राणी चन्नम्मा विद्यापीठ, विश्वेश्वरय्या विद्यापीठ व केएलई अभिमत विद्यापीठाचा समावेश करता येईल. राणी चन्नम्मा विद्यापीठाचा परिसर एकशे अठ्ठ्याहत्तर एकराचा आहे. संपूर्ण परिसर प्रदूषणमुक्त आहे. कॅम्पसमधील अबाधित आणि आल्हाददायक वातावरण उच्च शिक्षणासाठी योग्य ठरते. राणी चन्नम्मा विद्यापीठाची स्थापना दोन हजार दहामध्ये झाली आहे. एकोणीसशे ब्याऐंशीपासून कर्नाटक विद्यापीठ धारवाडच्या प्रांगणात या अंतर्गत सद्यस्थितीत असलेली महाविद्यालये होती. कित्तूरच्या राणी चन्नम्मा यांच्या नावावरून हे नाव देण्यात आले आहे. विद्यापीठाला अनुदान आयोगाकडून दोन एफ ए एफ आणि बारा बी दर्जा देण्यात आला आहे, ज्यामुळे पायाभूत सुविधांच्या विकासासाठी आणि संशोधन प्रकल्प हाती घेण्यासाठी अनुदान प्राप्त करणे शक्य होईल. विद्यापीठाच्या इमारतीतून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच स्वामी विवेकानंदांचा पुतळा लागतो. विद्यापीठाची ही इमारत तीन मजली आहे. या ठिकाणी मराठीसह कन्नड, इंग्रजी, समाजशास्त्र, पत्रकारिता आदी पदव्युत्तर अभ्यासक्रम शिकवले जातात. विद्यापीठाचे ग्रंथालय असून या ठिकाणी विद्यार्थ्यांची नेहमीच गर्दी असते. बेळगाव, विजापूर आणि बागलकोट जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रात विद्यापीठाचा विस्तार आहे. हे राज्यातील सर्वात मोठे विद्यापीठ आहे. या विद्यापीठाच्या अंतर्गत सध्या तीनशे एकोणनव्वद संलग्न महाविद्यालय, चार स्वायत्त महाविद्यालय आणि सुमारे एक पॉईंट पस्तीस लाख विद्यार्थ्यांची नोंदणी आहे. सध्या विद्यापीठाअंतर्गत असलेल्या महाविद्यालयात दोन हजार शंभरपेक्षा जास्त विद्यार्थी आहेत. विद्यापीठात सहा प्रमाणपत्र अभ्यासक्रम देखील आहेत. सुमारे तीनशे साठ संशोधक पी एच डी करत आहे आहेत.
विद्यापीठात तीन पदव्युत्तर केंद्रे आहेत. विजापूर, जमखंडी तसेच बेळगाव येथील संगोळी रायण्णा प्रथम श्रेणी महाविद्यालयाचा समावेश करता येईल. कॅम्पसमध्ये वर्षभर चर्चासत्र, परिसंवाद, विशेष व्याख्याने आणि कार्यशाळांसह विविध कार्यक्रम होतात. सध्या विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक त्यागराज हे आहेत. विद्यापीठाच्या मुख्य इमारतीत विविध पदव्युत्तर अभ्यासक्रमाचे वर्ग चालतात. तसेच विद्यापीठाची शासकीय इमारत वेगळी आहे. या ठिकाणाहून सर्व प्रशासकीय कामकाज चालते. विद्यापीठाच्या आवारातही काही इमारती बांधल्या आहेत, त्या ठिकाणीही वर्ग चालतात. वन विभागात ही इमारत आहे, त्यामुळे बांधकाम करण्यासाठी बंदी आहे. त्यामुळे विद्यापीठाच्या नूतन इमारतीचे काम हिरेबागेवाडी येथे सुरू आहे. त्यामुळे विद्यापीठाचे लवकरच स्थलांतर होणार आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.